जयसिंगपूरमधील कावरे फुले विक्रेत्यांचा अजब व मनमानी कारभार. जयसिंगपूरमध्ये शाहूनगरमधील साई गणेश मंडळाच्या गणपतीसाठी सिंधुदुर्गहून आलेल्या एका गणेश भक्ताने जयसिंगपूर येथील कावरे फुल विक्रेत्यास गुलाबाच्या फुलाचा हार करण्यास सांगितले होते. यावेळी विक्रम टॉकीजच्या शेजारी असणाऱ्या स्टेशन रोडवरील कावरे फुल विक्रेत्याने त्या भक्तास चांगलाच गंडा घातलेला दिसून येतो. शेजारील असणाऱ्या इतर फुल विक्रेत्यांच्या स्टॉलवर 9 फुटी गुलाबहाराची किंमत 2,500 ते 3,500पर्यंत आहे. परंतु सिंधुदुर्गहून आलेल्या त्या नवख्या तरुणाचा कावरे फुले विक्रेत्याने चांगलाच फायदा घेतला व त्या नवख्या तरुणाकडून अवघे 7,000 रुपये वसूल केले. या गोष्टीतील सत्यता पडताळण्यासाठी काही मित्रपरिवार त्या ठिकाणी गेले असता तो माझा रेट आहे व मी त्या पद्धतीने देणार आहे, हार घ्या म्हणून मी कोणाच्या मागे लागलो नव्हतो, अशा प्रकारची गलिच्छ भाषा कावरे फुल विक्रेत्याची वापरली. गणपतीला श्रद्धाभावने वाहिलेल्या त्या हाराचे कावरे फुले विक्रेत्याने डबल पैसे घेऊन जयसिंगपूरमध्ये आलेल्या त्या मित्रावर अन्याय केला आहे. त्याच्या या मनमानी कारभारावर जयसिंगपूरवासी अंकुश ठेवतील का, अशी चर्चा जयसिंगपूरमध्ये रंगल्याची दिसते.
मला काही विरोध माझी नाही आहे गुलाबला. जे मोठं गुलाब असेल ते मोठं गुलाब असले आम्ही 4000 रुपये घेते. हे बारीक गुलाब आहे, बारीक गुलाब असल्यामुळे याचा रेट कमी
काय झालंय,
हे किलोवर
आपले एक मित्र होते सिंधुदुर्गचे, त्यांनी इकडे आपल्या देवाला आलते आणि तिथे मागच्या वेळेस मागून घेते, पुढच्या वेळेला मी हार देतो. मला सांगा, आपल्या गावातली लोक हार जे करणारी माणसं आपल्या तुमचा ग्रुपच असा का हातो, बरोबर आहे. आता नवीन माणूस आहे म्हणून त्याच्याकडनं ह्याचे हारचे 7,000 रुपये घेतात, ती योग्य आहे का?
नाही नाही, हे चुकीचं आहे ना.
हां, मग मला काय म्हणायचं की एखादा आता आज रोजी तू बाहेर गावातून आलाय हो, लोकलच्या माणसाला माहीत आहे ते रेट काय. मी त्याला सांगितलं नंतर की असं असं नाही म्हटलं, एवढं कोणत्या 7,000 म्हणजे त्याला सांगितलं, तिथल्या मंडळाच्या पोरानं सांगितलं की 7,000 हार घेतलो. ती पोरं बी म्हणले ना, खोयात काढली त्याला हो. ती म्हणते खोटं सांगायलास काय, म्हणते 3-3,500 हार होते, तू 7,000 सांगायलास काय?
किती किंमत असेल त्या हारची अंदाजे?
हे कमीत कमी 2500 रुपये बसेल हा 2500
ओके.
2.5 बसायला पाहिजे.
अडीचपर्यंत बसायला पाहिजे हा रेट.
तर किती रुपये घेता याला? एक 7 फुटी, 8 फुटी, 9 फुटी.
9 फुटी धरून ठेव.
आता हे 7 9, हे 7 9 7 फुटे आहे ना हे?
9 फूट आहे, 9 फूट.
9 फुटे.
9 फूट आहे. 2500 पण बसेल.
2,500 पर्यंत. ठीक आहे.
हा, काल आलता की मला फोन.
हां, मला सांगा, ह्या गुलाबाच्या आपला एक 9 फुटी हार आहे, एक साधारण किती रुपये घेता तुम्ही?
सांगितलं त्याला. मॅक्झिमम सगळ्यात जास्त म्हटलं तर 4000 पर्यंत बसतो तेव्हा.
मॅक्झिमम सगळ्यात जास्त 4,000 रुपये, बरोबर आहे ना? 4च्या वर काही ह्याची किंमत होत नाही.
4000च्या वर.
म्हणजे मला काय म्हणायचं आहे, गावाच्या बाहेर आले की त्याला घालवतात आपले लोक, असं झाले हारवाले हारवाले म्हणतो आता मी, तर तुम्ही बी आला 7-7 हजार रुपये घेतले त्याला. म्हणजे गावाच्या बाहेरच्या माणसाला मग तुम्ही 7,000 घेताय आणि
या अर्ज.
7,000 घेतल्यात की हार.
ते पोरं गणपती मंडळातून सांगते 7,000 हार आणलो, लोक त्याला खोयात काढली पोरांनी.
7,000 रुपये घेतलेले आहे.
काय सांगतो खोटा म्हणजे 2-2.5 हजार हार येतोय आणि तू 7,000 सांगितलं काय?
कावरे कावरे. नाही, आपल्याकडे हार 400 रुपये काय, 800 रुपयाला काय?
हा, आणि त्याला स्क्रीनशॉट आहे आमच्याकडे 700 रुपये 7,000 सांगायचं.
तुमच्याकडे हा हार 400 रुपयाला आहे.
तिथे 800 रुपये लावला.
कावरे, आता ते कावरीला बावरी करणार आहे मी. चला.